गरमागरम कांद्याची चटणी तयार. नमस्कार, आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने कांद्याची चटणी करून दाखवणार आहे. एकच मसाला वापरून आज मी तुम्हाला चविष्ट चमचमीत अशी मी कांद्याची चटणी करून दाखवते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर ना तर ही चटणी चांगलीच लागते. आणि ही रेसिपी माझ्या आईन मला शिकवलेली आहे, ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य बघा, हे मी सात असे कांदे घेतलेले आहेत कापून, असे बारीक कापून घ्यायचा. मसाला, हळद, कोथिंबीर, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे बघा. आणि कांदा पण कसं आपल्याकडे किती माणसं आहेत ना त्या अंदाजानुसार आपण कांदा घ्यायचा. आता आपण चटणी करायला सुरुवात करूया. कढई तापली आहे, आता आपण तेल ओतूया. तेल पण आपल्याला कसं कांद्यापुरतंच टाकायचं आहे. तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात हा कांदा टाकायचा आहे. हा बघा, कांदा कसा बारीक चौकोनी कापायचा असा की लगेच मग नरम पण होतो. काय हवे?
हां. आणि बारीक कापलं ना ह्या चटणीची चव पण मस्त लागते.
हा, आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि कांदा हा आपल्याला नरम करून घ्यायचा चांगला. तेल पण बघा कांद्यापुरतंच टाकलंय, अति जास्त पण नाही टाकायचं.
हो.
म्हणजे असं जरा परतत राहायचा, करपवायचा नाही. आपल्याला ह्या कांद्याच्या चटणीत फोडणी वगैरे काही द्यायची नाही, जिरं मोहरी टाकायची नाही, मसाले सुद्धा नाही, एकच मसाला टाकायचा आपल्याला, लसूण सुद्धा नाही टाकायचा आहे.
होय, फक्त त्या कांद्याची चव लागली पाहिजे.
लागली पाहिजे. ही अगदी जुनी पारंपरिक रेसिपी आहे. एक वेळ आपल्याकडे काय भाजीला करायला नसतं आणि म्हणून ही अशी कांद्याची चटणी बनवायची.
होय. हां, नेहमीच्या कडधान्याच्या भाज्या खाऊन पण कंटाळा येतो ना.
हा,
कारण ही चटणी आहे ना भाकरी बरोबर, तांदळाच्या भाकरी बरोबर तर मस्तच लागते.
डब्यात तर तुम्ही द्याच करून, आवडीन खातील.
होय, आवडेल सगळ्यांना. हां.
आणि कांदा पण कसं आपल्याकडे किती माणसं आहेत ना त्या अंदाजानुसार आपण कांदा घ्यायचा. काय हवे?
हां, आपल्याला किती भाजी बनवायची आहे तसा कांदा घ्यायचा.
हा, कांदा जरा नरम झालाय. हळद थोडीशी हळद टाकायची हा. आणि हा घरगुती आमचा लाल मसाला.
तुम्ही घरात जो लाल मसाला वापरता, घरात साठवणीचा मसाला तो टाकला तरीही चालेल.
हा, आणि चवीपुरतं मीठ. तिखट मीठ फक्त बरोबर टाका. काय हवे?
हां.
असा परतून घ्यायचा.
कारण फक्त तिखट मिठाची चव परफेक्ट लागायला पाहिजे.
लागायला पाहिजे तर ती चटणी चांगली लागते ना.
होय, इतर कुठचेही मसाले आपल्याला टाकायचे नाही.
असं नाही. कांद्यात हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. बघा कसा दिसतो ना मस्त, काय हवे बघ.
होय, असा पांढरा कांदा राहता कामा नये.
हा, आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. असं कांद्यापुरतं पाणी ओतायचं हे बघा.
हा, जेवढ्याच तेवढं पाणी ओतायचं.
हा, जेवढ्याच तेवढं. आणि जरा आपल्याला गॅस वाढवायचा आहे. हा, आता आपण ह्या कांद्याला अशी कड काढून घ्यायचा आहे चांगला. कांदा परतताना मीठ नाही टाकलं म्हणजे का कांदा आळतो ना, म्हणून कांदा आळल्यावर मग मीठ टाकायचं, म्हणजे अंदाज समजतो आपल्याला.
हं. होय.
असं कांद्याला बघा असा कड आलाय ना मस्त. आणि आता आपल्याला असा जरा मिक्स करून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा आपल्याला. आणि हा कांदा आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. पहिली दोन मिनिटं झालीत आहेत. हे बघा मध्येच आपण बघायचं असं हा कावीलता फिरवून, म्हणजे कसं खाली करपायला नको. हे बघा अजून थोडा शिजायला हवाय ना अबे.
होय, आणि जरा त्यातलं पाणी पण थोडं आटायला हवंय.
हे बघ. हा, थोडं अजून शिजवून घेते. परत आपल्याला झाकणच ठेवायचं आहे, म्हणजे कसं झाकण ठेवून मग आणखीन कांदा चांगला नरम होतो. असं सरळ व्यवस्थित करून घ्यायचा. मस्त अशी कांद्याची चटणी बघा, अगदी कांदा पण मस्त शिजला आहे. काय हवे, हा नरम व्हायला पाहिजे.
हा, असा व्हायला पाहिजे. असा नरम करून घ्यायचा म्हणजे तो खाताना पण चांगला लागतो.
हा,
असं कडक कुरकुरीत कांदा राहता कामा नये.
आणि तेल पण बघा.
हा, जेवढ्याच तेवढं तेल टाकलंय बघा, आणि जेवढं आपण तेल टाकलं तेवढंच आता कांद्याला सुटलंय.
हा, नको.
असं पाहिजे, जास्त तेल नको.
आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. हा, असली तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल, पण हे न टाकता पण ह्या भाजीची अगदी चटणीची चव चांगली लागते.
चालेल. चव भारी लागते. हा.
आणि चांगली अशी परतून घ्यायची. पहिली कुठे कोथिंबीर वगैरे टाकत होती.
फक्त नुसती कांद्याची आणि त्या तिखटची चव.
हा, गरमागरम कांद्याची चटणी तयार. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.